नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आता महाराष्ट्रात मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, नवं सरकार आणि एकनाथ शिंदे आणि त्यांची तब्येत हे सध्या चर्चेचे विषय आहेत. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून, महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पाच डिसेंबरला चार्ज घेत आहेत. जंगी कार्यक्रम आहे. म्हणजे मुख्यमंत्री पाहण्यासाठी, मुख्यमंत्री मिळवण्यासाठी महाराष्ट्राला तब्बल तेरा दिवस वाट पाहावी लागली. निकालानंतर, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तेराव्या दिवशी नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी होत आहे. मुख्यमंत्र्यासाठी तेरा दिवस, मुख्यमंत्र्याचे जे मंत्रिमंडळ येणार आहे, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, महायुतीचं मंत्रिमंडळ, त्याच्यासाठी किती दिवस लागतील हाही प्रश्नच आहे. कारण यावेळी मंत्रिमंडळात घुसण्यासाठी प्रचंड स्पर्धा आहे. हे घुसणं म्हणजे ते सरळ एंट्री आता अहो दोनशे तेहतीस दोनशे म्हणजे महायुती जी आहे त्या महायुतीच्या आमदार दोनशे तीसच्या दोनशे तीस आमदार आहेत. भाजपचेच एकशे सदोतीस आहेत, तर दादाचे वेगळे आणि एकनाथ शिंदेचे वेगळे, यांचे सत्तावन्न आहेत, त्यांचे एक्केचाळीस. हे सर्वांची बेरीज म्हणजे महा सत्तेमध्ये सत्तेतले आमदार दोनशेच्या वर आहेत. त्यांच्यातून हे मंत्रिमंडळ द्यायचं आहे. त्यांच्यातला कोणीतरी मंत्री, ते सर्व मंत्री व्हायला पात्र आहेत. काही नवे चेहरे आहेत, काही जुने आहेत, खोड आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळ निवडणं, मंत्री निवडणं हे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना घाम फुटणार आहे. आणि पुन्हा मंत्री यादी जी तयार होईल ती हायकमांड ओके करेल. त्यामुळे पुन्हा रुसवे फुगवे हे सर्व चालणार आहे.
पण आता शपथविधीनंतर मंत्रिमंडळ केव्हा येणार याची अजून काहीच काही स्पष्टोक्ती नाही. जसं शपथविधी केव्हा हे दोन दिवसाआधी समजलं आपल्याला, तसं ते मंत्री मंत्रिमंडळाचा शपथविधी, नव्या मंत्रिमंडळ ते आपल्याला असंच केव्हा ते एखाद्या रात्री लक्षात येईल. मंत्रिमंडळातल्या नावावर चर्चा म्हणजे केवळ अंदाज आहे, आपण अंदाजच करू शकतो. म्हणजे ते लॉटरी आहे ती. पूर्वी पूर्वी दोनच पक्ष असायचे, काँग्रेस आणि भाजप. टक्कर अशी आमने सामने असायची. आता सहा पक्ष आहेत, दोन पक्ष तर फुटले, शिवसेना आणि राष्ट्रवादी, त्यांचे चार पक्ष झाले आणि हे दोन काँग्रेस आणि भाजप, सहा पक्ष तर मेजर आहेत, बाकी अपक्ष वगैरे. तर प्रचंड यावेळेला स्पर्धा आहे. त्यामुळे कोण होगा मंत्री म्हणजे फार अवघड काम झालंय, याची हायकमांडला कल्पना आहे. त्यामुळे अमित शहा सरळ सरळ यावेळी अमित शहांनी काय निष्क निकष ठरवले मंत्रिपदासाठी ते कानावर सध्या सुरू आहे, येत आहे. ते पाहूनच अनेकांना घाम फुटला आहे. अमित शहा देवेंद्रकडून प्रोग्रेस कार्ड मागवले आता आमदारांचे, मंत्र्यांचे, म्हणजे गेल्या गेल्या अडीच वर्षात जे मंत्री होते त्यांचे प्रोग्रेस कार्ड, आधी जे मंत्री आमदार होते त्यांचं प्रोग्रेस कार्ड, ते सर्व पाहून नंतर त्यांना रिपीट करायचं की नाही करायचं काय ते ते सर्व अमित शहा पाहणार आहेत. आणि हेच काम अजितदादांना आणि तिकडे एकनाथ शिंदेंना करायचं आहे. एकनाथ शिंदेचं टेन्शन ते आहे, कारण त्यांच्या मंत्र्यांचे प्रोग्रेस कार्ड म्हणजे गेले गेली पाच वर्ष मंत्र्यांची म्हणजे शिंदेच्या माणसांची उद्धव ठाकरे कंपनीशी लढण्यामध्येच गेले. जे काही वेळ मिळाला तो भाजपला मिळाला, त्यात एकनाथ शिंदेनी जोर लावला, त्यामुळे काही कामं दिसत आहेत.
त्यामुळे आता नवं मंत्रिमंडळ कसं असेल, खास करून विदर्भातून, विदर्भातून कोण असेल मंत्रिमंडळात, नागपुरातून कोण असेल? नागपुरातून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीच आहेत. त्यामुळे अमित शाह असं म्हणू शकतात की भाई आप आपका तो विदर्भ से चीफ मिनिस्टर दिया है, अभी और क्या होना, तो बहुत हो गया. पण यावेळी नागपुरातला एक एक आमदार मंत्री म्हणून दिला जाईल, दिला पाहिजे. कृष्णा खोपडे भाजपचे, यावेळेला त्यांनी चौका मारला आहे, चौथ्यांदा निवडून आले. कृष्णा खोपडे तसे सायलेंट आहेत, आपण बरं आणि आपलं काम बरं या स्टाईलने त्यांचं काम चालतंय. पण पण त्यांनी विकासासाठी फंड पुष्कळ आणला, चांगली कामं उभी केली आहेत. कधी गडकरी, काही गडकरीच आणले, काही सरकारकडून आणलं. कृष्णा खोपड्यांची येऊ शकते. पण दुसरा शुअर शॉट म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि या निवडणुकीत बावनकुळेंनी खूप मेहनत घेतली, त्यांचा इनाम त्यांना चांगलं खातं मिळेल. दुसरं आहे विदर्भातले आपले संजय कुटे. संजय कुटे हे देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे आहेत, मेहनती आहेत. म्हणजे जे सत्तांतर झालं त्या घडामोडीत संजय कुटे आघाडीवर होते, त्यामुळे संजय कुटे एक एक विदर्भातून पक्क होऊ शकतात. दुसरं विदर्भातून म्हणजे अजितदादांच्या पक्षातून, अजितदादांच्या राष्ट्रवादीतून विदर्भातून संजय राठोड, नाव वादग्रस्त आहे पण संजय राठोड वजनदार नेतृत्व आहे. आणि दुसरं यावेळेला इंद्रनील नाईक, नाईक घराण्यातले इंद्रनील नाईक यवतमाळ यांचा विचार होईल. दुसरं एक वजनदार नाव आहे ते म्हणजे गडचिरोली. गडचिरोली म्हणजे धर्म धर्मराव बाबा आत्राम. धर्मराव बाबा आत्राम यांनी अजितदादांना चांगली ताकद दिली, त्यामुळे धर्मराव बाबा यांचं मंत्रिपद पक्का आहे. आता प्रश्न राहिला बीजेपीतून आणखी विदर्भातून कोणाचं नाव पुढे येऊ शकते का? बीजेपीने यावेळेला अनेक धक्के दिले आहेत. आशिष देशमुख यांनी सावनेरचं केदार घराण्याचं साम्राज्य उद्ध्वस्त केलं आहे. आशिष देशमुख, त्याचा इनाम आशिष देशमुख यांना मिळू शकतो, कारण सुनील केदार आणि हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि केदार घराणं म्हणजे विदर्भातलं एक वजनदार घराणं आहे. त्यांचा सावनेर हा त्यांचा किल्ला, तो किल्ला या निवडणुकीत आशिष देशमुख यांनी उद्ध्वस्त केला, त्याचा इनाम त्यांना मिळाला. आशिष देशमुख. शिंदे सेनेचे रामटेकचे, शिंदे सेना, शिंदे सेनेतून रामटेकमधून आशिष जयस्वाल यांचा विचार होऊ शकतो. बाकी तर सर्व अंदाजच आहेत. बाकी जे नेहमीचे यशस्वी कलावंत आहेत ते तर राहतीलच. मग ते म्हणजे त्यांचं वय झालं असं झालं असो की नसो, ते जुने चेहरे असो तरी चालतील. गिरीश महाजन, पण यावेळेला नव्या चेहऱ्यावर भर दिला जाईल. त्यामुळे गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ हे पश्चिम महाराष्ट्रातले आमदार आहेत, यांचा मंत्री म्हणून विचार होणार आहे. तर हे यादी येईपर्यंत हे नावाची चर्चा सुरू राहणार आहे. आपणच अंदाज बांधूया कोण बनेगा मंत्री आपल्या भागात, आणि ते मोदी शहाचं धक्का तंत्र सांभाळून कॉमेंट करा कोण बनेगा मंत्री तुमच्या भागातला. नमस्कार.